नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या Akshara Fashion या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. तर बघा मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला दिवाळीनंतर जे माझ्याकडे ब्लाऊज आले होते आणि अशी गर्दी झाली होती त्याच्यामध्ये जे ब्लाऊज शिवले तुम्हाला एका दिवसामध्ये ते मी दाखवणार आहे आणि या ब्लाऊजला किती शिलाई घेतली ते सुद्धा सांगणार आहे. तर बघा, हा पहिला ब्लाऊज आहे, हा अर्जंट ब्लाऊज होता आणि पाठीमागच्या ब्लाऊजला बघा आरी वर्क डिझाईन रेडीमेड आलेली आहे. तर याला मी दोनशे रुपये शिलाई घेतलेली आहे. त्याच्यानंतर हा दोन नंबरचा ब्लाऊज आहे, साधाच आहे, फक्त काटा पदराचा, लांब स्लीव्ज आहेत आणि नॉड बसवून दिलेले आहेत, गोल गळा आहे. तर बघा यालासुद्धा मी दोनशे रुपये शिलाई घेतलेली आहे. त्याच्यानंतर हा आपला तीन नंबरचा ब्लाऊज आहे. तर बघा हा सुद्धा आपला ब्लाऊज जो आहे तो प्रिन्स कट आहे फ्रंट बाजूला, त्याच्यानंतर लांब बाही आहे, बाहीवरती अशी डबल लेस लावलेली आहे काठावरती, बघू शकता तुम्ही. त्याच्यानंतर फ्रंट गळा गोल आहे आणि बॅक पार्टचा गळा जो आहे तो बघू शकता कशा आकारामध्ये छोटासा काट वापरून बघा कशी डिझाईन केलेली आहे. तर बघा ह्या ब्लाऊजला मी अडीचशे रुपये शिलाई घेतलेली आहे. त्याच्यानंतर हा ब्लाऊज आहे, तर हा ब्लाऊज आपला ट्रेंडिंग साडी किंवा ट्रेंडिंग डिझाईन जी सुरू आहे स्लीव्ह डिझाईन तर त्याच्यावरती आहे. तर बघा ही साडी आली होती आपल्याला स्टोन वर्कची. तर ह्या ब्लाऊजला आपण काय केलेलं आहे तर साडेचारशे रुपये शिलाई घेतलेली आहे. तर याचा खर्चच आपल्याला परवडत नाही, त्यामुळे एवढी शिलाई घ्यावी लागते. लेस जी आहे ते आपल्याला महाग मिळते आणि लावण्याची आणि करण्याची आपली शिलाई घ्यावी लागते, त्यासाठी आपण ह्या ब्लाऊजला साडेचारशे रुपये शिलाई घेतली. हा आहे आपला पाच ते सहा नंबरचा ब्लाऊज. तर बघा आपला वेल्वेटचा ब्लाऊज आहे, फ्रंट बाजूला गोल कटोरी ब्लाऊज आहे आणि फ्रंट बाजूला गोल गळा आहे. बॅक पार्टला अशी लेस लावलेली आहे पाठीमागं आणि गोल गळा प्लस लांब बाह्या आणि नॉड आहे. तर या ब्लाऊजची मी दोनशे वीस रुपये शिलाई घेतली होती. तर बघा हा ब्लॅक ब्लाऊज आलेला आहे आपला हिरव्या कलरचा. याला बघा रेडीमेडच बाहीला डिझाईन होती, तर जेवढी डिझाईन आहे तेवढ्याच आपण बाह्या केलेल्या आहेत आणि बॅक पार्टला असा गोल गळा फक्त काढून नॉड लावलेले आहेत. त्याच्यानंतर फ्रंट बाजूला कटोरीच आहे. तर या ब्लाऊजला मी दोनशे रुपये शिलाई घेतलेली आहे. तर बघा आपला आहे काठापदराच्या साडीवरचा एक ब्लाऊज. तर हा ब्लाऊज जो आहे तो शेहेचाळीस इंच छातीचा ब्लाऊज होता, बघा बघू शकता तुम्ही. तर फिटिंग जी आहे तिची चव्वेचाळीस आहे आणि मी घडी टाकताना शेहेचाळीसची टाकली होती, त्यामुळं हा ब्लाऊज आहे कटोरी ब्लाऊज आहे आणि थोड्याशा लांब स्लीव्ज आहेत, बॅक पार्टला गोल गळा आहे. तर याला मी एकशे साठ रुपये शिलाई घेतलेली आहे. त्याच्यानंतर हा एक आपला कटोरी ब्लाऊज आहे, बघू शकता तुम्ही. हा पण काटापदराचा आहे, फ्रंट बाजूला कटोरी आणि थोडीशी स्लीव जी आहे फक्त काटाची आहे, काटाला थोड्याफार जोड बसलेले आहेत पीस कमी असल्यामुळं. तर या ब्लाऊजला मी एकशे साठ रुपये शिलाई घेतलेली आहे. आणि हा आपला आहे शेवटचा ब्लाऊज, वेल्वेटचा नेव्ही ब्लू कलर आहे. बाही जी आहे ती लांब कोपरापर्यंत स्लीव्ज केलेली आहे. बॅक पार्टला मटका गळा आणि नॉड बसवलेले आहेत आणि फ्रंट बाजूला कटोरी आहे. तर बघा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तुम्ही किती शिलाई घेता ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. Bye bye.